हाय, हॅलो, नमस्कार. जॉबवरून थोडं लवकर आले आणि घरी आल्यानंतर पहिले टिफिन वगैरे काढले पर्समधून आणि चहा बनवला. आई तर काही घरी नव्हत्या, पण आप्पांसाठी, माझ्यासाठी आणि रायबाच्या पप्पांसाठी चहा बनवला. त्यांना चहा वगैरे दिला. त्यानंतर दोरीवरचे कपडे सुकलेले होते ते काढून घरामध्ये ठेवले, झाडझूड केली, दूध तापून घेतलं आणि जे काही भांडे होते ते सगळे भांडे घासून घेतले, हातपाय धुतले, रायबाचा ड्रेस चेंज केला आणि रायबाला पण रेडी केलं. त्यानंतर आम्ही निघालो हॉस्पिटलमध्ये. संध्याकाळची वेळ आहे. हॉस्पिटलमध्ये कशासाठी चाललो आहे ते तुम्हाला सांगते. त्याच्या पहिले हे पहा, रायबा कसे नाटकं करतो आहे कॅमेरा ऑन झालेला बघून. तर माझ्या बहिणीची झालेली आहे डिलेवरी आणि तिला पहिलं बाळ झालेलं आहे. मग बाळ पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. रायबा पाहता बाळाला हात नाही लावत आहे. तर जावेची पण डिलेवरी झाली म्हणजे माझ्या बहिणीच्या. तर दोघींचं बेबीसोबतच झालेलं, 5 मिनटाचा डिफरन्स. तर माझ्या सिस्टरला झालेली आहे मुलगी. तर आम्ही ते पाहण्यासाठीच आलो. येत असताना सोबत पेढे आणले होते, त्यांना पेढे दिले, हातामध्ये पैसे दिले, थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या, चहा पाणी घेतला आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो. तर मस्तपैकी रायबाने मजा केली, तिथं बराच वेळ खेळला आणि दोन बाळ पाहून तर तो खूप एक्सायटेड झाला. त्यानंतर बरेच पाहुणे वगैरे पण आलेले होते पाहण्यासाठी. मग हॉस्पिटलमधून थोडं लवकर निघालो, कारण पाण्या पावसाचे दिवस असल्यामुळे. तर जात असताना रायबाने तिथं छोटी खेळणी पाहिली होती, तर म्हणतो मी हीच घेऊन जाणार. पण त्याला कसं तरी गोड बोललो आणि त्याला म्हटलं की चला आपण नवीन खेळणी घेऊ आणि मग त्याला काढला. आता घरी पोचत पोचत रात्रच होणार होती आणि घरी गेल्यानंतर आपल्यासाठी काही कुणी आयता स्वयंपाक बनवून ठेवलेला नसणार आणि कधीतरी बाहेर आल्यानंतर बाहेरचंही खावं म्हणून आम्ही रस्त्यावरती मस्तपैकी डोसा घेतला आणि डोसा खाल्ला. तर खूप टेस्टी डोसा होता. त्याच्यानंतर गाडीला पेट्रोल टाकलं आणि पेट्रोल टाकल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे. घरी जात असताना रस्त्यामध्ये रायबाला ट्रेन दिसली आणि ट्रेन खूप जास्त आवडते रायबाला. तर त्याला ट्रेन बघितल्यानंतर वेगळाच आनंद होतो आणि आई ट्रेन ट्रेन करतो म्हणून थोडा वेळ गाडी थांबवली आणि त्याला जवळून ट्रेन दाखवली. आणि त्यानंतर मग आम्ही एक नारळ पाणी घेतलं सोबतच रायबाला पिण्यासाठी आणि घरी आलो. ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.